आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मंचरचे उपबाजारावर लोणी येथील शनिवार दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस रोजीचे कांदा बाजारभाव लोणी A P M C मंचरचे गोळे कांदे दोनशे नव्वद ते तीनशे एक रुपयाने विकले गेली, तर एक नंबर कांद्याला दोनशे सत्तर ते दोनशे नव्वद रुपये असा बाजारभाव भेटला. दोन नंबरचे कांदे दोनशे चाळीस ते दोनशे साठ रुपये, गोलटा गोलटी दोनशे ते दोनशे तीस रुपये, बदले कांदे शंभर ते एकशे नव्वद रुपये पर्यंत बाजारभाव उपबाजारावर लोणी मंचरच्या बाजार समितीमध्ये पाहायला मिळाला. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करत जा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. रोजचे अपडेट रोजचे रोज मिळवा. धन्यवाद.